आपल्याला ही हंडी फोडण्यासाठी मदत करणार आहेत. आणि वेदा आणि सोबत आनंदी या दोघीही जणी एक मिनिट एक मिनिट. चला छान मस्त. चला आता आपण हंडी फोडायची का? प्लीज प्लीज जरा हे काढून घ्या म्हणजे मागच्यांना दिसेल नाही तर त्यांना परत ते शूट नाही करता येणार. या. अरे देवा बासरी पडली. वा किती छान. पण अं, दोन्हीही बाळगोपाळ आलेले आहेत. त्याचबरोबर आपले हे छोटे छोटे बाळगोपाळ सुद्धा आलेले आहेत. राधा बोलून आलेले आहेत. वा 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 किती छान. या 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 सगळ्यांनी या बरं इकडे. या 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 या. वा या या या. किती छान. मस्त. अरे या या इकडे या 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 या. थांबा हा असे. हा जरा थोडी थोडी जागा द्या बरं आम्हाला. तुझं
सीसा सीसा
काय ईसा. कुठे कुठल्या शाळेत जातेस तू?
सरस्वती.
हा?
सरस्वती
स- सरस्वती. अच्छा मला वाटलं शाळा शोधती म्हणते की काही. बर बर वा वा किती छान. तू तू दहीहंडीला इकडे आता हंडी फोडणार आहेस का वरती चढून?
Horizon New Horizon
वाव किती छान. पुढे.
Ovi
ओवी शाळेचं नाव?
न्यू होरायझन
अरे सगळे मैत्रिणीच दिसतंय ते.
एकाच क्लासमध्ये आहोत.
हो काय? अरे म्हणजे तुमचं छोटं पथक झालं एक तयार. वा वा किती छान. तू बाळा?
अन्विता.
हा शाळेचं नाव?
Holy Cross
Holy Cross. अच्छा तुझं?
मायरा.
आणि शाळेचं नाव?
Vidyaniketan
हा, विद्यानिकेतन बरं तुझं तुझं पण शाळेचं नाव सांग हा आम्हाला शाळेचं नाव माहिती नाहीये तुझ्या बरोबर की नाही?
Adiki
शाळेचं नाव शाळेचं?
S I S high school
S I S high school तुझ्या
Sacred Heart High School
अरे बापरे ही नावं पाठ करता करता पहिली जायची माझी. हा तुझ्या? थांबा बाळा मी या साईडला येतो म्हणजे तू दिसशील छान सगळ्यांना. हा ये तू इथे ये हा बाळा.
Kumud Vidya Mandir
वा वा आणि नाव काय तुझं?
Vanshika Sagar Chavan
वा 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 किती छान. आणि तुझं?
Samruddhi Raghunath Rupnath
अरे काय काय झालं शाळेचं नाव?
Kumud Vidya Mandir
अरे वा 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 किती छान. का आवाज आहेत गोड गोड एकेकाचे. तुझं नाव सांग बाळा आणि तुझ्या शाळेचं नाव सांग.
Panika
आणि शाळेचं नाव?
सिनियर Vidyalaya
अरे मस्त ग. आणि तू काय बनलीस ग आज?
Lata
लादा.
अच्छा अच्छा जबरदस्तीने बनवलं असेल म्हणून ती लादा म्हणाली असेल. बरं बरं, हरकत कोणी सजवलं तुला इतकं छान?
मम्मीनी
मम्मीने. घरी पण तीच नट्टापट्टा करते सगळ्यात जास्त.
हां
अरे वा शाबास करतायत गोष्टी आपल्याला. हा नाव सांगा.
पर्णिका.
आणि शाळेचं नाव?
अ, भारत के भारत के.
काय? अरे वा वा वा.
स्वरा.
आणि शाळेचं नाव?
Guru Nanak high school.
Wow
Yanvi.
आणि शाळेचं नाव?
Indo Scotch global school.
Wow किती छान व्हेरी नाईस या खालती व्हेरी गुड वा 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 भर पावसामध्ये आपल्या बाळगोपाळांनी ही हंडी फोडलेली आहे मनोरंजनाची खूप छान मस्त.